दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्ध. आपण पाहताय लॉर्ड बुद्ध टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. आता आपण आहोत नागपूरच्या विधानभवन परिसरामध्ये, कारण आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरला आणि या अनुषंगानं आपण आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघाच्या आमदारांना या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण हिवाळी अधिवेशन म्हटल्यानंतर नागपूरचं या ठिकाणी विदर्भाच्या अनुशेषाबाबत या ठिकाणी चर्चा होते असते आणि विदर्भाच्या एकंदरीत विकासाच्या बाबतीत मांडणी केल्या जाते. आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघाच्या लोकप्रिय महिला आमदार एकमेव, खास करून जिल्हा हा मातृतीर्थ जिल्हा आहे, राष्ट्रमाता जिजाऊचा वारस आणि ती जिजाऊचे लेक म्हणून या ठिकाणी उभ्या महाराष्ट्रासाठी एक या प्रदर्शन करते आहे आणि त्या अनुषंगानं आपण जाणून घेणार आहोत ताईसोबत. श्वेताताई महाले चिखली मतदारसंघाचे आमदार आहेत. एकंदरीत ताईनं ह्या 5-6 दिवसामध्ये विधानभवनामध्ये कशा पद्धतीनं वेगवेगळे प्रश्न निर्माण केली, कशी मांडणी केली, जाणून घेऊया. ताई.
नमस्कार. जय भीम. विधिमंडळाचं अधिवेशन ह्या म्हणजे या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे हे थोडंसं आपल्याला 7 दिवसावरती करावं लागलं. त्याच्यामुळे संधी खूप कमी मिळाली, परंतु जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्यावेळेला नक्कीच मतदारसंघ असेल, जिल्हा असेल, जिल्ह्याचे प्रश्न त्या ठिकाणी आम्ही मांडलेत. खास करून शेतरस्त्याचा विषय असेल, सारंगवाडीच्या तलावामध्ये झालेला भ्रष्टाचाराचा विषय असेल, घरकुलांचे विषय असतील, बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजेत आणि तिथले जे शेतकरी आहेत आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले, हे बुलढाणा जिल्ह्यातले शेतकरी हे कापूस उत्पादक शेतकरी आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या 2-3 वर्षामध्ये मक्का आणि मिरचीची सुद्धा लागवड त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत. तर या शेतकरी जो माल त्या ठिकाणी घेतोय तर त्याचे प्रोसेसिंग युनिट्स हे जिल्ह्यामध्ये असले पाहिजेत, जेणेकरून स्थानिकांनाही रोजगार मिळेल आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी कुठेतरी दिलासा त्या ठिकाणी मिळेल. तर ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. जगद्गुरू नरेंद्रजी महाराज यांचं समाजकार्य खूप मोठं आहे. त्यांचा जन्म कोकणामध्ये झालेला असला तरी संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण साऊथ इंडिया असेल तर त्यांचं समाजकार्य त्या ठिकाणी आहे. त्यांच्या या समाजकार्याची दखल शासनाने घेतली पाहिजेत आणि त्यांना महाराष्ट्र भूषण दिला पाहिजेत. हा सुद्धा विषय आम्ही सभागृहामध्ये घेतला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सध्याला आपण बघतोय बिबट्यांचा म्हणजे प्रश्न खूप ज्वलंत त्या ठिकाणी आहे. काल हा लोकवस्तीमध्ये येत आहेत. काल परवालाच चिखलीपासून एक 4-5 किलोमीटरवरती साकेगाव नावाचं गाव आहे. त्या साकेगावमध्ये परवाला बिबट्या त्या ठिकाणी दिसला. लोक अतिशय भयभीत झालेले आहेत. बिबट्यासोबतच बाकी अस्वल असेल किंवा बाकीचे वन्य प्राणी असेल यांचेही हमला करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि शेतकऱ्यांना जी लाईन आहे ती लाईन बऱ्याच वेळेला रात्रीला भेटते आणि मग रात्रीच्या वेळेला मोटार सुरू करण्यासाठी, पंप सुरू करण्यासाठी त्यांना शेतात जावं लागतं आणि अशा वेळेला हिंसक प्राणी त्यांच्यावरती हमला करतो, अत्याचार करतो. तर शेतकऱ्यांना ही दिवसा लाईन दिली पाहिजे आणि दिवसा लाईन देण्यासाठी सगळ्यात चांगला प्रोजेक्ट फडणवीस साहेबांनी काढलेला आहे, तो म्हणजे सोलार पार्कचा. माझ्या चिखली विधानसभेमध्ये मी एक 8 ते 10 सोलार पार्क त्या ठिकाणी मंजूर केलेत. ते कामं जवळपास 90% कामं हे पूर्ण झालेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी हा सोलार पार्क आम्ही उभारलेला आहे त्याची क्षमता बघून आसपासच्या 8-10 खेड्यांना त्या ठिकाणी आम्ही दिवसा वीज उपलब्ध करून देत आहोत. परंतु पूर्ण विधानसभेचा जर का विचार केला किंवा मग एकंदरीतच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा विचार केला तर प्रत्येक पंचायत समिती सर्कलमध्ये एक सोलार पार्क त्या ठिकाणी केलं पाहिजेत आणि त्या पंचायत समिती सर्कलमधले पूर्ण गावं त्या सोलार पार्कवरती कसे कव्हर होतील एवढ्या क्षमतेचा सोलार पार्क त्या ठिकाणी शासनाने दिला पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांना रात्री बेरात्री शेतामध्ये जावं लागणार नाही, दिवसा त्यांना वीज मिळेल आणि कमी दरामध्ये त्या ठिकाणी त्यांना वीज मिळेल. तर हे सगळे विषय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. सोबत बुलढाणा जिल्हा असेल किंवा मग मराठवाडा असेल, बुलढाणा जिल्ह्याला लागून आपला जालना आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, तर या भागामध्ये नीलगाईंचं प्रस्थ खूप वाढलेलं आहे आणि ह्या नीलगाई कळपाने येतात आणि शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते पिकाची पूर्ण नासधूसी त्या ठिकाणी करून टाकतात. खरं तर गेल्या वेळेला मी सुधीरभाऊ मुनगंटीवार वनमंत्री असताना हा प्रश्न घेतला होता, तर तेव्हा मंत्री महोदयांनी उत्तर दिलं होतं की नीलगाईला आपण मारू शकतो किंवा मग त्याची परमिशन घेण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही शेतकरी बांधव त्यांना मारू शकतो. परंतु तो 200-300 किलोची ती नीलगाय कशा पद्धतीने म्हणजे तिला नष्ट करायचं किंवा ती एक नाही आहे, ते कळपामध्ये असते, 300-400 त्यांचा कळप राहतो, तर कशा पद्धतीने ही समस्या सोडवली पाहिजेत याच्यावरती पण म्हणजे तो पण विषय आम्ही घेतलेला आहे. सोबत जे आपले रस्ते आहेत, फडणवीस साहेब, गडकरी साहेब यांनी विदर्भातले रस्ते खूप चांगले केलेले आहेत. त्याच्यामुळे रस्ते चांगले असल्यामुळे गाडीचा स्पीड आपोआप हा वाढतो. परंतु डिव्हायडरवरती जे झाडं आहेत, खरं तर नॅशनल हायवेचा रूल आहे की जे डिव्हायडरवरती जे सौंदर्यीकरणासाठी जे झाडं लावलेली असतात त्यांची जी उंची आहे ती 2 फुटापर्यंत असली पाहिजे. परंतु बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय ही उंची 2 फूट क्रॉस करून 8, 10, 15 फुटापर्यंत सुद्धा गेलेली आहे. आणि अशा वेळेला एखादा रात्रीच्या वेळेला, दिवसा ठीक आहे, परंतु रात्रीच्या वेळेला एखादं जनावर येतं, त्या झुडपामध्ये, त्या झाडामध्ये लपतं, गाडी आली की गाडीसमोर येतं. खूप मोठे नीलगाईमुळे ॲक्सिडेंट आमच्या भागामध्ये झालेले आहेत. त्याच्यावरती पण शासनाने कारवाई केली पाहिजे. जे मतदारसंघातले जे जे विषय आहेत ते सगळे विषय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. नागपूरचं हिवाळी अधिवेशन हे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांसाठी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक आंदोलनासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतात. मग पोलीस पाटील असतील, आमचे समग्र शिक्षा अभियानाचा विषय असेल, जुनी पेन्शन योजना असेल, त्या ठिकाणी ऑपरेटर्स असतील, संगणक ऑपरेटर्स ग्रामपंचायतमधले, आमच्या उमेदच्या महिला असतील, या सगळ्या विषयाला सुद्धा हात घालण्याचं काम आम्ही केलेलं आहे. सभागृहामध्ये विषय घेतलेले आहेत, संबंधित मंत्र्याशी त्यांची शिष्टमंडळाची भेट घालून दिलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच हे सगळे म्हणजे जेवढी संधी मिळाली तेवढे विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जी ताई, खरं तर चिखलीचं जे राजकारण आहे किंवा समाजकारण आहे ते संपूर्ण जिल्ह्याला एक नवी दिशा देणार राहते, एक प्रेरणादायी असते. आणि तुम्ही जिजाऊची लेक म्हणून, एक महिला म्हणून तिथल्या असणाऱ्या प्रस्थापितांच्या सोबत ज्या पद्धतीने लढताय, ही जी तुम्हाला प्रेरणा मिळते आहे, ही जी उर्मी मिळते आहे, काय सांगाल?
सर्वसामान्य जनतेला सर्वोच्च मानून जर का आपण काम केलं तर नक्कीच ती जनता आपल्याला स्वीकारते, आपल्याला भरभरून मतदानरूपी आशीर्वाद देते. माझ्या बाबतीमध्ये म्हणजे तेच झालेलं आहे. तुम्हाला पूर्ण परिस्थिती माहिती आहे. मोठे मोठे सगळे जे प्रस्थापित आहेत ते सगळे एकवटून प्रत्येक वेळेला माझ्या विरोधात ते राहिलेले आहेत. परंतु मी जेव्हा समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणात आले त्यावेळेला राजकारण न करता आपण समाजकारणालाच प्राधान्य दिलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेच्या ज्या अडीअडचणी आहेत छोट्या मोठ्या त्या आपण सोडवल्या पाहिजेत, ना की पदावरती बसल्यानंतर आपण आपल्या संस्था आपलेच त्या ठिकाणी कारखानदारी चालवली पाहिजेत. हा विषय न घेता सर्वसामान्य जनतेला प्राधान्य दिल्यामुळे मला असं वाटतं जनतेने पण निवडणुकीमध्ये मलाच त्या ठिकाणी प्राधान्य दिलं.
ताई, खरं तर तुम्ही त्या मातृतीर्थ जिल्ह्याच्या जिजाऊच्या लेक आहात. पुढचा महिना जानेवारी हा खऱ्या अर्थानं उभा महाराष्ट्र नव्हे तर देश त्या आपल्या जिल्ह्याकडे लोकांचं लक्ष केंद्रित असते, कारण त्या सिंदखेड राजामध्ये त्या राष्ट्रमाता जिजाऊ माऊलीचा जन्म झालेला आहे आणि त्यामुळे ते पवित्र ठिकाण आहे. खरं तर मातृतीर्थाची लेक या नात्यानं आणि टोटल आमदारांपैकी जिल्ह्यातली एकमेव महिला आमदार या नात्यानं खरं तर 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती आहे, 8 जानेवारीला फातिमा शेखची जयंती आहे आणि त्यानंतर 12 जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊ जयंती. एक महिला म्हणून या माऊल्यांचा आदर्श ही प्रेरणा आपण जिल्ह्याला किंवा मतदारसंघाला कशी प्रेरित कराल?
खरं तर सगळ्यात पहिले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आम्ही शाळेत जाऊ शकलो, शिक्षण घेऊ शकलो आणि त्या शिक्षणामुळे आज महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आम्ही बसू शकलेलो आहोत. फातिमा शेख यांचंसुद्धा कार्य मोठं आहे, समाजाला दिशा देणारं ते राहिलेलं आहे. आणि राष्ट्रमाता राजमाता यांनी ज्या पद्धतीचे धडे किंवा शिकवण संस्कार छत्रपती शिवरायांना दिली ते आपल्याला सर्वांना माहिती आहेत. या सर्व महापुरुष असतील, ह्या सर्व महान व्यक्ती असतील, यांचं कार्य हे नवीन पिढीला कायम प्रेरणा देणारं असतं. त्यांच्या कार्यामुळे प्रेरित होऊन आम्हीसुद्धा त्या ठिकाणी काम करत असतो. आणि एक महिला म्हणून नक्कीच सगळ्याच या ज्या काही आमच्या माता भगिनी होऊन गेलेल्या आहेत, त्यांचं कार्य हे प्रशंसनीयच आहे, त्यांचं कौतुकच आम्ही करतो. आणि कुठेतरी त्यांच्या पावलावरती तेवढं तर नाही, परंतु त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्याचं 1-2% जरी आपण समाजासाठी काही करू शकलो तर नक्कीच ते समाधान आम्हाला त्या ठिकाणी मिळतं.
जी ताई, शेतकऱ्यांसाठी आपण पाहिलं की प्रचंड अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याची नापिकी झाली, नासाडी झाली आणि शासनानं सुद्धा त्या ठिकाणी पॅकेज जाहीर केलं. पण अजूनही मतदारसंघातल्या काही लोकांची ओरड अशी की काही लोकांना त्यांच्या तांत्रिक अडचणी असू शकतील कदाचित, त्यांना पहा तर त्या पद्धतीने ते काही अनुदान जे आहे किंवा जे काही देय मदत आहे, आर्थिक लाभ अजूनही पाहिजे त्या लोकांना नाही मिळाला.
आहेत ना, आहेत आहेत. हो, बरोबर आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 570 कोटी रुपये त्या ठिकाणी आपल्याला शासनाने दिलेत किंवा 570 कोटी मदत मिळेल एवढे शेतकरी बांधव त्या ठिकाणी त्या अतिवृष्टीमध्ये बसलेले आहेत. परंतु दुर्दैवाने शासनाने त्यांचं काम केलंय, तो फंड सुद्धा कलेक्टर ऑफिसला आलेला आहे, परंतु काही गोष्टी ज्या शेतकऱ्याला करायच्या असतात, जसं की समंतीपत्र, हां, KYC आहे, समंतीपत्र आहे, भावाभावामधले वाद असतात, बहीण भावामधले वाद असतात, एक छोटंसं समंतीपत्र लागतं, ते समंतीपत्र मिळत नसल्यामुळे त्या ठिकाणी जवळपास 33,000, सॉरी 33,000पैकी 13,000 शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मदत मिळालेली नाही आहे.
हो, KYC वगैरे असेल. बरोबर बरोबर. जी जी. बरं.
KYC नसल्यामुळे त्या ठिकाणी 6-7 हजार शेतकरी बांधवांना मदत मिळालेली नाही आहे.
बरोबर.
काही मयत झालेले आहेत तर वारसा कोणाला लावायचा असे काही 4-5 हजार शेतकरी त्या ठिकाणी आहेत.
नक्की. होय. नक्कीच.
त्याच्यानंतर काही शेतकरी हे जिल्हा सोडून दुसरीकडे इतर जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत, तर त्यांची जी माहिती आहे बँका खात्यांना ती तिथे नसल्यामुळे त्यांना ती मदत मिळू शकत नाही आहे.
इतर जिल्ह्यांमध्ये आहेत. जी. बरोबर.
बुलढाणा जिल्ह्यात जवळपास 33,000 असे खाते आहेत किंवा असे शेतकरी बांधव आहेत की तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणी मदत त्यांच्या खात्यापर्यंत पोहोचल्या जात नाही आहे. मला असं वाटतं शासनाने, सरकारने अतिशय संवेदनशीलतेने शेतकऱ्यांची तेव्हा म्हणजे दिवाळी गोड केली, 33,000 कोटीचं पॅकेज दिलं, परंतु आता ह्या ज्या काही तांत्रिक बाबी आहेत या तांत्रिक बाबी सोडवण्यासाठी सुद्धा खास करून महसूल विभागाने आणि बँकांनी म्हणजे सहकार विभागाने, महसूल आणि सहकार विभागाने त्या ठिकाणी कमिटी करून मंडळ स्तरावरती त्या ठिकाणी कॅम्प बोलवले पाहिजेत.
जी. जी. नक्की. जी.
त्या कॅम्पमध्ये बँकांचे प्रतिनिधी, तलाठी म्हणजे जे काही समंतीपत्र असेल किंवा सातबारा असेल तर असे तलाठी, मंडळ अधिकारी आणि ग्रामसेवक असे कॅम्प जर का लावलेत तर नक्कीच त्या शेतकऱ्यांचा प्रश्न हा ऑन the spot त्या ठिकाणी सुटेल.
बरोबर. बरोबर आहे. जी जी.
आणि हा 33,000चा आकडा हा एका बुलढाणा जिल्ह्याचा आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा जर का पाहिला आपण तर हा आकडा त्या ठिकाणी 8-10 लाखापर्यंत त्या ठिकाणी जाईल.
होय. महाराष्ट्रातला. जी. नक्की. बरोबर आहे.
आणि होतं असं, ज्याला मदत मिळते तो चूप बसतो, तो काहीच बोलत नाही, परंतु ज्याला मदत मिळत नाही तो मात्र खूप ओरडत राहतो.
बरोबर आहे. होय. ओरडत राहतो. बरोबर आहे.
पण जी तांत्रिक बाब जी आहे ती तो त्या ठिकाणी सांगत नाही किंवा तो जातही असेल तहसीलमध्ये किंवा बँकांमध्ये, पण संवेदनशीलतेने तिथले अधिकारी असतील किंवा बँकेचे कर्मचारी असतील ते त्याला त्या ठिकाणी मदत करत नसतील, त्याच्यामुळे तो सुद्धा उद्विग्न होऊन त्या ठिकाणी नैराश्यामध्ये जात असेल.
नक्की. खरंय. बरोबर आहे. बरोबर. जी.
त्याच्यामुळे शासनाने मदत जाहीर केली, मदत शेतकऱ्यांच्या खात्यात आली, परंतु हे तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी सहकार, महसूल आणि बँक यांची एक कमिटी करून त्या ठिकाणी हे कॅम्प लावले पाहिजेत.
जी, तर हे अतिशय एक महत्त्वाचा मुद्दा आहे की खरं तर केंद्र शासनानं पेयजल मिशनच्या अंतर्गत या ठिकाणी जलजीवन मिशन नावाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू केला. आपल्या मतदारसंघामध्ये सगळ्यांचे ट्रेनिंग, प्रशिक्षण वगैरे झाले आणि लाभार्थ्याच्या घरामध्ये डायरेक्ट नळाच्या तोटीद्वारे स्वच्छ निर्मळ पाणी गेलं पाहिजे, अशी एक महत्त्वाकांक्षी ही योजना आहे. पण आजही आपण पाहतो की गेल्या 3-4 वर्षापासून गावागावाची योजना या रखडलेल्या आहेत, टाक्याचे काम अपुरे आहेत, पाईपलाईनचे काम अपुरे आहेत. एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि पाण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण जीवनावश्यक असा प्रश्न म्हणून याच्याकडे तुम्ही कसे बघता?
बरोबर आहे. मी स्वतः जेव्हा ही योजना सन्माननीय मोदीजींनी घोषित केली होती, त्यावेळेला मी स्वतः चिखली पंचायत समिती, बुलढाणा पंचायत समिती या ठिकाणी BDO, ग्रामसेवक आणि त्या गावचा सरपंच यांची बैठक घेतली होती आणि जास्तीत जास्त गावं या योजनेमध्ये बसले पाहिजेत, जेणेकरून पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागेल. परंतु ठेकेदारांनी मात्र याच्यामध्ये अतिशय संथ गतीने त्या ठिकाणी काम केलं. काही ठिकाणी अधिकारीसुद्धा त्यांच्यासोबत त्या जो काही भ्रष्टाचार असेल किंवा जे काही त्यांनी गैरप्रकार केला असेल, त्याच्यामध्ये काही ठिकाणी अधिकारीसुद्धा आहेत. त्या संदर्भातली बैठक मी मागच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता.
ग्रामसभा झाल्या नाहीत
मंत्री महोदयांनी बैठकसुद्धा लावली. बऱ्याच ठिकाणी असं झालं की ग्रामपंचायत एका म्हणजे सरपंच एका पक्षाचा राहतो, खालची बॉडी वेगळ्या पक्षाची राहते, दोन सोर्सेस असतात, विहीर कुठे घ्यायची गावामध्ये. समजा भाजपवाला म्हटला ए सोर्स घ्यायचा, तर बाकीची जी ग्रामपंचायतचे सदस्य ते म्हणतात की बी सोर्स घ्यायचा. मग ए घ्यायचा का बी घ्यायचा याच्यामध्ये एकमत झालं नाही. मग त्या अधिकाऱ्याने तिसराच काहीतरी सोर्स घेतला आणि मग सोर्स घेतल्यानंतर तिथले म्हणजे जे काही काय म्हणतात त्याला विहीर करण्यासाठी गेले, त्या विहिरी फेल गेल्यात. असाही प्रकार बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. परंतु आता जशा जशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरला तो फंड मिळत आहे, तसे तसे ते कामं पुढे सरकत आहेत.
जी, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी माहिती तुम्ही देत आहात. लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनचा हा विशेष प्रोग्राम आहे, विशेष इंटरव्ह्यू तुमचा आपण करतो आहोत. तरी शेवटचा माझा महत्त्वाचा प्रश्न असेल की आता भविष्यामध्ये 4 वर्ष आपल्या हातामध्ये आहेत आणि अख्खा मतदारसंघ नव्हे तर जिल्हा तुमच्याकडे आशाळभूत नजरेनं पाहतो की कर्तबगार महिला म्हणून आणि खरं तर महिला सक्षमीकरणाचं काम असेल, युवकांच्या बेरोजगारीचं काम असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, एकंदरीत भविष्यातलं काय व्हिजन आहे?
वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा हा जो नदीजोड प्रकल्प आहे, हा नदीजोड प्रकल्प येणाऱ्या 4 वर्षामध्ये त्या ठिकाणी पूर्णत्वास गेला पाहिजेत.
हा प्रकल्प जेव्हा पूर्ण होईल तेव्हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, आपल्या विदर्भामध्ये पश्चिम महाराष्ट्रासारखी समृद्धी त्या ठिकाणी येईल. आज आपण बघतोय, विदर्भातला जो तरुण आहे, जो बेरोजगार आहे, हा नोकरीच्या शोधामध्ये पुण्यामध्ये जातोय, मुंबईमध्ये जातोय, नाशिकमध्ये जातोय. याला कारण एक आहे की आपल्याला आपल्या इथं सगळ्यात पहिले तर दळणवळणाचं काही साधन नव्हतं विदर्भामध्ये. आज समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून ते उपलब्ध झालेलं आहे. समृद्धी महामार्ग झाल्यामुळे अमरावतीमध्ये इन्व्हेस्टमेंट आलेले आहेत, गडचिरोलीमध्ये इन्व्हेस्टमेंट आलेले आहेत. ही सुरुवात आहे. भविष्यामध्ये ज्या पद्धतीने अमरावतीमध्ये इन्व्हेस्टमेंट झाली, गडचिरोलीमध्ये झाली, तशाच इन्व्हेस्टमेंट भविष्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे, अकोला जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे, जालन्यामध्ये मोठा ड्रायपोर्ट होत आहे. तर हे मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट जेव्हा होतील त्यावेळेला स्थानिकांना रोजगार मिळेल. आपला जो बुलढाणा जिल्हा आहे हा एशिया खंडामध्ये कांदा उत्पादक, म्हणजे कांद्याचं बीज उत्पादक जिल्हा म्हणून एशियामध्ये नावाजलेला आहे. तर या कांदा बी उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं पाहिजेत, त्या ठिकाणी सीड हब त्या ठिकाणी मंजूर केलं पाहिजेत. त्याच्यानंतर आज विदर्भामधला आपला कापूस, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कापूस हा विदर्भातला शेतकरी पिकवतो, परंतु दुर्दैवाने त्याच्यावरती प्रोसेसिंग करणारे जे युनिट आहेत, मग ते सूतगिरणी असेल, विविंग असेल, निटिंग असेल, डाईंग असेल, हे सगळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. तर कापूस उत्पादक शेतकऱ्याला जर का आपण कमी व्याजदरा, कमी म्हणजे स्वस्तामध्ये वीज उपलब्ध करून दिली किंवा मग क्लस्टर तयार करून दिलेत, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर दिलं, तर पश्चिम महाराष्ट्रासारख्या सूतगिरण्या, मोठ्या मोठ्या सूतगिरण्या ह्या आपल्या विदर्भामध्ये येतील आणि विदर्भातला शेतकरी हा कापसाचं पीक घेईल आणि स्वतःची कंपनीसुद्धा त्या ठिकाणी तो काढू शकेल. आज सोयाबीन उत्पादकसुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कुठे असेल तर तो विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आहे. तर या सोयाबीनवरती सुद्धा प्रोसेसिंग युनिट झाले पाहिजेत. सोयाबीनबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये धाड वगैरे जो एरिया आहे, इकडे खालून जालन्यात म्हणजे भोकरदनची बॉर्डर लागते, तिथला शेतकरी हा अतिशय चांगल्या पद्धतीची मिरची घेतो. त्याची मिरची ही बाहेर युरोपमध्ये सुद्धा जाते. तर त्या शेतकऱ्यांना पण क्लस्टर तयार करून किंवा मग परदेशामध्ये हे जो माल विकतायत तर त्याच्यामध्ये आता त्यांना ज्या अडचणी येतात तर त्या अडचणीच्या दूर कशा होतील, सोप्या पद्धतीने त्यांचा माल तो बाहेर कशा पद्धतीने पाठवतील, तर ह्या सगळ्या गोष्टी जर का सरकारने केल्या तर नक्कीच चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स येतील, शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळेल आणि स्थानिकांनाही त्या ठिकाणी रोजगार मिळेल.
जी ताई, खरं तर आता हे अधिवेशन तर खरंच अल्पावधीचं ठरलं गेलं, पण आपल्यासाठी, मतदारसंघासाठी आणि खास करून तुमच्यासाठी काय उपलब्धी झाली?
सारंगवाडी प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये आहे. स्वर्गवासी भाऊसाहेब फुंडकर हे विरोधी पक्षनेते असताना चिखली तालुका, मेहकर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सिंचनाच्या दृष्टिकोनातून नवसंजीवनी देणारा हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी भाऊसाहेबांनी मंजूर करून घेतला होता. परंतु दुर्दैवाने 2009मध्ये काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा फक्त तो प्रोजेक्ट मंजूर झाला, परंतु प्रत्यक्ष काम त्याचं सुरू झालं नव्हतं. 2014मध्ये त्याचं काम चालू झालं, परंतु संबंधित ज्या कंपनीला हे काम दिलेलं आहे, वॉटरफ्रंट कंपनी, ती वॉटरफ्रंट कंपनी आणि या महामंडळाचे MD Kushire यांनी संगनमताने त्या ठिकाणी अनियमितता करून 16 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट 280 कोटीपर्यंत नेला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारची फसवणूक तर केलीच, परंतु शेतकऱ्यांची सुद्धा फसवणूक केली. तर त्या संदर्भात चौकशी व्हावी, त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करावं, कुशिरे असतील किंवा त्यांच्यासोबत जिल्ह्यातले बाकी जलसंधारण विभागाचे अधिकारी असतील, त्यांचं निलंबन त्या ठिकाणी झालं पाहिजेत. आणि फक्त निलंबन होऊन चालणार नाही, तर हा 16 कोटीचा प्रोजेक्ट 280 कोटीवरती जो नेलेला आहे, तर याची वसुलीसुद्धा त्या कंपनीकडून केली पाहिजेत. तर या संदर्भातली लक्षवेधी आम्ही आज मांडली. त्याच्यावरती सन्माननीय मंत्री महोदयांनी SIT सुद्धा स्थापन केलेली आहे. मला पूर्ण खात्री आहे की 3 महिन्याचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. 3 महिन्यानंतर या संदर्भात सगळं काही जे तथ्य आहे ते बाहेर येईल आणि जो काही शासनाचा अवास्तव खर्च झालेला आहे ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्याकडनं भरून घेतल्या जाईल आणि प्रकल्पसुद्धा लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण होईल. तर ती एक मोठी उपलब्धी आहे आणि शेतरस्ते तोही विषय आम्ही घेतलेला आहे.
दर्शकांनो, आपण पाहत होतो लॉर्ड बुद्ध टेलिव्हिजनचे विशेष कव्हरेज आहे आणि आपल्यासोबत श्वेताताई महाले, चिखली, जिल्हा बुलढाण्याच्या या ठिकाणी एकमेव महिला आमदार जुळलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने एकंदरीत आपण सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. तर अतिशय किमती वेळ तुम्ही लॉर्ड बुद्ध टेलिव्हिजनसाठी दिला, त्याबद्दल विशेष तुमचा धन्यवाद. तर बघत राहा तुमचा आमचा हक्काचा टेलिव्हिजन लॉर्ड बुद्ध टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, माझ्यासोबत कॅमेरामॅन विकास जीवने. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.